नागपूरमध्ये भारत इंग्लंड T20 match दरम्यान पर्यावरण संरक्षण कायद्याचं उल्लंघन आणि लोकांच्या जीवाला धोका होऊ शकतो असं कृत्य केल्याबद्दल विदर्भ क्रिकेट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. ताजी बातमी आत्ताची, विदर्भ क्रिकेट असोसिएशनच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. पर्यावरण संरक्षण कायद्याचं उल्लंघन केल्याचा आरोप करत या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. 29 तारखेला नागपूरच्या जामठा स्टेडियमवर भारत इंग्लंड T20 सामना झाला. यावेळी पोलिसांची परवानगी न घेता डीजे स्पीकर लावणं आणि त्याचबरोबर NOCच्या क्षमतेपेक्षा 10,000 जास्त तिकीटं विकून लोकांचा जीव धोक्यात घातल्याबद्दल हिंगणा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय. VCAचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेत. जामठा गावातील उपसरपंचांच्या केलेल्या तक्रारीवरून हा संपूर्ण गुन्हा दाखल झालाय. पर्यावरण संरक्षण कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी असोसिएशनच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. अधिक माहिती घेऊयात, आमचे नागपूर ब्युरो चीफ गजानन उमाटे आता आपल्यासोबत आहेत. गजानन, नेमकं प्रकरण काय आहे आणि काय अपडेट्स मिळत आहेत?
दर्शना, रविवारी भारत वर्सेस इंग्लंडची जी T20 match झाली नागपूरमध्ये, या मॅच दरम्यान विदर्भ क्रिकेट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी नियमांचं उल्लंघन केलं. त्यात पहिलं होतं की कुठलाही डीजे स्पीकर लावण्याची परवानगी पोलिसांकडून घेण्यात आली नव्हती, परंतु डीजे स्पीकर मॅच दरम्यान लावण्यात आला होता. त्यामुळे जामठा गावातील उपसरपंचांनी हिंगणा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली होती. हा एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्यासोबतच त्या स्टेडियमची फायर NOC नुसार क्षमता 34,000 प्रेक्षकांची आहे, परंतु VCAनी तब्बल 44,000 तिकिटा ज्या आहेत त्या विकल्या होत्या. म्हणजे जवळपास 10,000 पेक्षा जास्त जास्त लोक या ठिकाणी आले होते आणि त्यामुळे लोकांच्या जीवाशी खेळ या अंतर्गतही गुन्हा दाखल झालेला आहे. आणि VCAचे अध्यक्ष, VCAचे उपाध्यक्ष आणि VCAचे सचिव या तिघांवर हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढील कारवाई सुरू आहे. हिंगणा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झालेले आहे. एक गुन्हा हिंगणा पोलीस स्टेशनचे PI Kharabe यांनी स्वतः दाखल करून तक्रार करून दाखल करून घेतला आहे, तर एक जामठ्या येथील उपसरपंचाने केलेल्या तक्रारीवर गुन्हा दाखल झालेला आहे. अत्यंत गंभीर प्रकरण आहे, कारण की VCA वर फायर NOC किंवा जे लोकांच्या सुरक्षेचे उपाय होते त्याची अंमलबजावणी न करता 10,000 लोकांना जास्त प्रवेश दिला, त्यामुळे या सगळ्या लोकांचा जीव धोक्यात आला होता असं म्हणत लोकांच्या जीवाशी खेळ म्हणून 336, 138, 131 आणि 135 या कलमांतर्गत हे गुन्हे जे आहेत ते दाखल करण्यात आलेले आहेत.
अगदी गजानन, म्हणजे एकंदरीत VCAचे अधिकारी आता अडचणीत सापडलेले बघायला मिळत आहेत. Thank you very much या सविस्तर अपडेट्सबद्दल.